सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ विठ्ठल मंदिर दहिसरतर्फे सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत.
दत्ताराम पुंजाजी घुगे डिपल प्रेझेंट. आज आम्ही दहिसरच्या महाराजाला भेटायला आलेलो आहोत. दहिसरचा महाराजा म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ विठ्ठल मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर शहात्तरावा गणेशोत्सव साजरा होत आहे. आणि आज दहिसर गावठाण, दहिसर ग्रामस्थ आणि आपल्या जुन्या विठ्ठल मंदिरामध्ये शहात्तरावा शहात्तरावा गणेश उत्सव साजरा होत आहे. आणि विषय खूप चांगला आहे. संध्याकाळी दोन मायेचे बोल हवेत, वरिष्ठांना आपुलकीचे बोल करण्यासाठी आमचा dipalthakor प्रेझेंट आज आम्ही दहिसरचा महाराजाकडे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जात आहोत. चला आपण जाऊया. दत्ताराम पुंजाजी घुगे dipalthakor प्रेझेंट दहिसरच्या महाराजाला आम्ही अभिवादन करण्यासाठी, दहिसरच्या महाराजाला मानाचा मुजरा करण्यासाठी आज आम्ही दहिसर पश्चिमेकडील सार्वजनिक विठ्ठल रुक्मिणी मंदिर, जे आपलं गणेश भक्तांचं एक आदरणीय स्थान आहे आणि ह्या वैशिष्ट्य गणेशोत्सवाचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन शहात्तरही वर्ष पूर्ण झालेले आणि अभय पाटील, आमचे प्रभाकर पाटील, प्रभाकर पाटील आणि आमचे सर्व ज्येष्ठगण आहेत, हेमंत आहेत आणि आमचे सर्व मनोहर पाटील आहेत.
आम्हा वृद्धांना घरी फारसं मोकळेपणानं बोलता येत नाही, म्हणून हा सार्वजनिक गणेशोत्सवाचा प्लॅटफॉर्म मी निवडला. इथं मी सर्व मुलांशी, नातवंडांशी बोलू शकेन, माझं मन मोकळं करू शकेन. वृद्धापकाळात म्हाताऱ्या आई वडिलांना हवे आहेत मायेचे फक्त दोन शब्द लक्षात ठेवा, आई वडिलांचे लाडके सुखीत राहील एक दिवस होणार आहे तुमचं. मुलांना जन्म दिला, संस्कारांची रुजवण करीत मोठे केले, लाड केले, हट्ट पुरवले, अनेक रात्री संरक्षणाची ढाल झाले.
ही सर्व मंडळी आमचे दहिसरचे सुपुत्र आहेत आणि आज त्यांना मी विनंती करतो आपण गणेश गणेश उत्सवाबद्दल आपल्या उपक्रमाबद्दल आपण माहिती द्यावी.
कधी पदरमोड, कधी कर्ज, कधी दिवस रात्र कष्ट मुलांना शिकवले. लेका लाका म्हातारे आई बापांवर होतात क्षुब्ध.
मंडळाचे आमचे यंदाचे शहात्तरावं वर्ष आहे. गेल्या वर्षीच आम्ही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करून मोठा उत्साहात आम्ही गणेशोत्सव साजरा केला होता.
आई वडील पुन्हा पुन्हा वया वया करीत सांगतात, आम्हाला आम्हाला हवे आहेत मायेचे फक्त दोन शब्द.
यावर्षी आम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या समस्येवर थोडासा प्रकाश टाकणारा एक देखावा उभा केला आहे.
मुलांची चौकट आखता आखता बाप त्यात अडकून गेला.
त्या देखाव्यात आम्ही फक्त ज्येष्ठ नागरिकांच्या समस्याच नाही मांडल्या, तर तीन पिढ्यांची संकल्पना आम्ही मांडली आहे की असे ज्येष्ठ नागरिकांच्या जे जे मनामध्ये असतं की आम्हाला हवे आहेत फक्त मायेचे दोन शब्द.
मुलगा संसारात रमला आणि चौकट मोडून टाकून तो मुलांना गेला. बापाला बापाला अजूनही मुलांची काळजी, मनात ओलावा, अपमानांचा नाराज त्याला.
म्हणजे सजावटीचा विषयच आमचा असा आहे की आम्हाला हवे आहेत मायेचे दोन शब्द.
मुलाने मात्र बापाला वृद्धाश्रमाचा मार्ग दाखवून नात्याचा पाश तोडून टाकला.
म्हणजे हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात म्हणजे तरुण मुलांना स्वतःचं करिअर घडवण्यासाठी बाहेर जावे लागतं किंवा त्यांचं पूर्ण म्हणजे करिअरमध्ये एवढे बिझी असतात की त्यांना आईवडिलांवर लक्ष द्यायला वेळ नसतो.
आजही आजही म्हाताऱ्यांच्या मनात मुलांचंच कौतुक, मुलांच्या मनात मात्र द्वंद्व, बापाविरुद्ध. आई वडील काकुळतीला येऊन सांगतायत, आम्हाला आम्हाला हवे आहेत मायेचे फक्त दोन शब्द.
तर त्यांच्यासुद्धा समस्या आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त ज्येष्ठ नागरिकांचीच बाजू नाही, तर त्यांचंसुद्धा बाजू मांडून म्हणजे त्यांच्या दोघांमध्ये कसा समन्वय साधता येईल हे आम्ही सजावटीतनं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
याला कारण एक असायचं. मुलगा सून नोकरी धंद्यात व्यग्र, बारा बारा तास ड्युटी, सोबत हवी चिकाटी आणि पेशन्स.
आणि याच्यामध्ये म्हणजे ज्येष्ठ नागरिक जेव्हा ज्येष्ठ होतात तेव्हा त्यांचा मुलगा आणि त्यांचे नातवंड अशा तीन पिढ्यांचा त्रिकुटामधून म्हणजे समन्वय कसा साधता येईल, आपल्या कुटुंबातनं आपण एकत्र कसे येऊन आपण कसं पुढे ज्येष्ठांवर लक्ष द्यायला पाहिजे हे सजावटीतनं मांडण्याचा प्रयत्न.
कॉर्पोरेट क्षेत्रात प्रचंड तणाव, पगार बरेल परंतु सोबत मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आणि टेन्शन्स. नवरा बायको मुलात संवाद खूप दुर्मिळ, वेळ कुठे आहे म्हाताऱ्यांसाठी आन्सर केअर
साधारण आठ दिवसात किती लोकांनी दर्शन घेतलंय?
तरी आम्ही एका वेळेला जवळजवळ ऐंशीच्या वर एका वेळेला बसतात म्हणजे दर्शनासाठी.
एका मुलाकडे पैसे भरपूर आहेत, तो गॅरंटी नाही मिळेल का म्हाताऱ्याला आसरा.
आणि साडेसहा मिनिटाची आमची कॅसेट आहे. जवळजवळ पाच वाजल्यापासून दर्शन चालू होतं ते काल रात्री जवळजवळ आम्ही तीन वाजेपर्यंत लास्ट शो तीन वाजता झाला.
दुसऱ्या मुलाकडे पैशाची चंचल आणि तो म्हणतो, आणखी किती आणखी किती वाढेल तुमचा बोजा.
एक दोन वाजेपर्यंत कंटिन्यू शो चालू असतो.
कर्तव्यांची व्याख्या बदलली.
आपला दहिसरचा महाराजा संपूर्ण महाराष्ट्रात गाजतोय.
त्यांनी त्यांची चौकट डिझाईन ठेवली.
म्हणजे आपण जर पाहिलं तर आजपर्यंत आपली संपूर्ण वाटचालीमध्ये आपल्याला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत.
आता या चौकटीत म्हातारे आईबाप हा अडथळा, स्वयंसुद्धा तुम्हाला त्यांच्या मनाचा मात्र सतत तोड नको.
तर पहिला पुरस्काराचा काय तुमचा काय अनुभव किंवा नऊशे ते पुरस्कार अनुभव?
पहिला आम्ही एकोणीसशे एकोणनव्वद साली आमचा पहिला पुरस्कार मिळालेला होता.
मरण येत नाही म्हणून जगायचं, बलिदान येणारच नाही तुटलेले बंध, म्हाताऱ्यांची शेवटच्या श्वासापर्यंत अपेक्षा.
कारण आम्ही पूर्वी आमचा मंदिरामध्ये गणेशोत्सव व्हायचा. एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून आम्ही बाहेरच्या आवारामध्ये आम्ही गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करायला लागलो.
आम्हाला हवे आहेत मायेचे फक्त दोन शब्द.
मात्र गिरनार लोकसत्ता जेव्हा मोठी स्पर्धा जेव्हा चालू झाली तेव्हा एकोणीसशे एकोणनव्वदला आम्ही प्रथम भाग घेतला आणि त्यावर्षी आम्हाला पहिलं पारितोषिक मिळालेलं.
आज आपल्या देशात लोकसंख्येच्या अठरा ते वीस टक्के वृद्ध आहेत, साठ ते
त्यावेळेला बऱ्याचशा दिग्गजांनी आमच्याकडे व्हिजिट केली होती.
आणि हे प्रमाण झपाट्याने वाढत.
त्यावेळेला स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा त्यावेळेला व्हिजिट केली होती.
ही समस्या अनेक कुटुंबात गंभीर आहे. तरीही प्रत्यक्षामाचा हेच
त्यावेळेपासून जे मंडळाने उभारी घेतली ती आजपर्यंत म्हणजे भाविकांचा ओघ असते. जशी आता लाईन बघाल तर लाईनीमध्ये जवळजवळ दीड दोन तासांनी त्यांना दर्शनाला नंबर लागतो. म्हणजे शो आपण प्रत्येक सजावटीतनं आपण समाज समाजाला जनजागृती करण्याचा प्रयत्न आणि नवीन नवीन विषयावर आपण सजावट करतो.
पहावयास मिळू दे आजचे तरुण वृद्धांच्या कुशीत शिरलेले, वृद्धांना मिठी मारून गहिवरलेले. मांडीवर गरज आहे मुलांनी वृद्धांच्या प्रश्नांची उठण्याची.
या दहिसरमध्ये विठ्ठल मंदिर गणेशोत्सव मंडळ आणि रखमाई ट्रस्ट हे एकशे पंचवीस वर्षाचं आहे आणि या मंडळाला शहात्तर वर्ष झाली आहेत.
हिंमत असायला हवी वृद्धांनी मुलांच्या चष्म्यातून शोधण्याची.
या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की इथे समाज प्रबोधन आणि भारतीय संस्कृती आणि त्याचा वारसा याच्यावरती प्रामुख्याने भर दिला जातो.
उदार वयात सुखी आणि आनंदी आयुष्यावर असेल तर शारीरिक, मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सशक्त होण्यासाठी तरुणपणापासून प्रयत्न करण्याची गरज आहे.
खोटा दिखावा केला जात नाही, पण खरा दि दिखाव्याच्या माध्यमातून अनेक उपक्रम आणि अनेक गंभीर विषय त्याला हात घातला जातो.
त्याचबरोबर सोशल कौशल्य, ज्येष्ठ नागरिक संघांसाठी आयुष्यात एकटेपणा टाळण्यासाठी छंदांची मैत्री हवी, अगदी खेळ बरोबर.
आणि आमच्या दहिसरचं वैशिष्ट्य आहे, आम्ही ह्या उत्सवाच्या माध्यमातून गावकऱ्यांनी दहिसरचं गावपण पण जपलं आहे आणि तो संस्कारही आम्ही जपलेला आहे. आणि येणाऱ्या सर्व पिढ्यांना आमच्या या मंडळाच्या तिन्ही चार मंडळांच्या वतीने हे प्रातिनिधिक स्वरूपात हे काम करत असतात.
हे अवघड असेल, हे अवघड असेल नव्हे, अवघड आहेच, परंतु इम्पॉसिबल नक्कीच नाही.
आणि हुल्लडबाजी वगैरे हा प्रकार इथे नसतो.
आम्ही म्हातारे होतो तेव्हा आमची मुलं पन्नाशी वर
नियोजनबद्ध कार्यक्रम, कार्यक्रमाची सुसूत्रता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंडळाची पारदर्शकता, यासाठी आम्हाला नावलौकिक मिळालेलं आहे.
मुलं रिटायरमेंटला येतात तेव्हा नातवंड वयात आलेली असतात. खरं तर खरं तर हा तीन पिढ्यांचा त्रिकोण म्हटली तर समस्या, म्हटली तर तरतूद.
आणि अनेक मान्यवर, पॉलिटिकल असोत, स्पोर्ट्स पर्सनॅलिटी असोत, साहित्यिक असोत, आमच्या मंडळाला आवर्जून भेट देतात.
अजूनही अजूनही एकटा दुटका जोडता येतो रक्ताच्या नात्याचे बंध, कारण कारण वृद्धांना
कारण आम्ही हे कुठेतरी नाव आता त्यांच्या मनामध्ये कोरलेलं आहे. मला वाटतं आमच्या मंडळाचं हेच यश आहे. धन्यवाद.
साहेब, आपली संकल्पना ज्येष्ठ नागरिक जी आता संध्याकाळी संकल्पना, त्या संकल्प म्हणजे आज जो देखावा आहे
हवे आहेत मायेचे फक्त दोन शब्द, मायेचे फक्त दोन शब्द.
हां, नक्कीच चांगला विषय.
याच्याबद्दल काय माहिती आपण?
मोहन सामंत यांनी चालू आहे मोहन सामंत यांनी हा यावेळेला याचं शब्दांकन केलेलं आहे, त्याचं निवेदन केलेलं आहे.
आज
आणि कुठेतरी काळजाला भिडणारा हा जो गंभीर विषय आहे की यु युवा पिढी आणि सिनियर सिटीजन यामध्ये कुठे ताळमेळ राहिलेला नाही आहे आणि निग्लेक्टेड ही भावना सिनियर सिटीजनमध्ये आलेली आहे. घरोघरी मातीच्या चुली आहेत, पण ह्या माध्यमातून आम्ही जेव्हा भक्त बाहेर पडतात त्यावेळेला ओलावलेले जे पाणावलेले त्यांचे डोळे असतात त्या बऱ्याच काही गोष्टी सांगून जातात. आत्ताच आमच्याकडे ते स्वतः निवेदक आमचे मोहन सामंत येऊन गेले आणि हा विषय खरोखर ह्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी इतका चांगला विषय घेतलेला आहे की आलेला प्रत्येक भक्तगण इथून कुठलेही फिल्मी गाणं म्हणत जात नाही, तो ओलावलेला असतो, कुठेतरी मनामध्ये त्याच्या कुठेतरी ती खंत जाणवते. आणि आम्हाला असं वाटतं याचं फलित असं असेल की पुढच्या वर्षी हा जर आम्ही कार्यक्रम करू किंवा उत्सव करू त्यावेळेला आम्हाला आता हा सिरियस विषय आहे तो कुठेतरी संस्कार झालेला विषय दिसेल. मला वाटतं आमचं हेच यश असेल. धन्यवाद.
गणेशोत्सव मंडळ विठ्ठल लक्ष्मी फाउंडेशनच्या रजनी राजन देशपांडे यांना मी आमंत्रित करतो. त्या उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेच्या. मी चेतन यांना विनंती करतोय, श्री चेतन आमच्या मंडळाचे.
अरे अंत्या, अनंत कुमार, बाबा, काका, अनंत अंकल असं म्हणता म्हणता सध्या मला हाक येते, देशमाने आजोबा. खरं सांगतो, माझ्या कुवतीप्रमाणे मी आयुष्य जगलो. आता पंचाहत्तरी उलटून गेली आणि अचानक म्हातारा झालो. म्हातारा शरीरानं आणि मनानही. का कुणास ठाऊक, आता माझ्या अस्तित्वाला धोका आहे असं सतत मला वाटतं. Very much unsecured and lonely. मी माझ्या वयाच्या गोतावळ्यात बोलून बघितलं तेव्हा लक्षात आलं, बहुंश म्हाताऱ्यांची अशीच अवस्था आहे. आम्हा वृद्धांना घरी फारसं मोकळेपणानं बोलता येत नाही, म्हणून हा सार्वजनिक गणेशोत्सवाचा प्लॅटफॉर्म मी निवडला, जिथून मी सर्व मुलांशी, नातवंडांशी बोलू शकेन, माझं मन मोकळं करू शकेन. वृद्धापकाळात म्हाताऱ्या आई वडिलांना हवे आहेत मायेचे फक्त दोन शब्द. लक्षात ठेवा, आई वडिलांचे लाडके सुपुत्रही एक दिवस होणार आहेत वृद्ध. मुलांना जन्म दिला, संस्कारांची रुजवण करीत मोठे केले, लाड केले, हट्ट पुरवले, अनेकदा ते संरक्षणाची ढाल झाले. कधी पदरमोड, कधी कर्ज, कधी दिवस रात्र कष्ट मुलांना शिकवले. मुले मोठी झाली, पंखात बळ आले आणि कालचक्र उलटे फिरले. आज ती येता जाता म्हाताऱ्या आईबापांवर होतात क्षुब्ध. आई वडील पुन्हा पुन्हा गया वया करीत सांगतात, आम्हाला आम्हाला हवे आहेत मायेचे फक्त दोन शब्द.
मुलांची चौकट आखता आखता बाप त्यात अडकून गेला. मुलगा संसारात रमला आणि चौकट मोडून टाकून तो झाला नामानिराळा. बापाला बापाला अजूनही मुलांची काळजी, मनात ओलावा, अपमानांचा नाराग त्याला. मुलाने मात्र बापाला वृद्धाश्रमाचा मार्ग दाखवून नात्याचा पाश तोडून टाकला. आजही आजही म्हाताऱ्याच्या मनात मुलांचंच कौतुक, मुलांच्या मनात मात्र द्वंद्व बापाविरुद्ध. आई वडील काकुळतीला येऊन सांगतायत, आम्हाला आम्हाला हवे आहेत मायेचे फक्त दोन शब्द. याला कारणही तसंच. मुलगा सून नोकरी धंद्यात व्यग्र, बारा बारा तास ड्युटी, सोबत हवी चिकाटी आणि पेशन्स. कॉर्पोरेट क्षेत्रात तर प्रचंड चढाओढ, पगार गलेलठ्ठ, परंतु सोबत मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आणि टेन्शन्स. नवरा बायको मुलात संवाद खूप दुर्मिळ. वेळ कुठे आहे म्हाताऱ्यांसाठी टू आन्सर their questions? एका मुलाकडे पैसा भरपूर आहे, तरी गॅरंटी नाही मिळेल का म्हाताऱ्याला आसरा. दुसऱ्या मुलाकडे पैशाची चणचण, तो म्हणतो आणखी किती आणखी किती वाहू मी तुमचा बोजा. कर्तव्यांची व्याख्या बदलली, त्यांनी त्यांची चौकट नव्यानं ठरवली. आता या चौकटीत म्हातारे आईबाप हा अडथळा, सोयरसुतक नाही कुणाला, त्यांच्या मनाचा मात्र सतत कोंडमारा. मरण येत नाही म्हणून जगायचं, बहुधा जुळणारच नाही तुटलेले बंध. म्हाताऱ्यांची शेवटच्या श्वासापर्यंत अपेक्षा. आम्हाला हवे आहेत मायेचे फक्त दोन शब्द. आज आपल्या देशात लोकसंख्येच्या अठरा ते वीस टक्के वृद्ध आहेत, साठी ओलांडलेले, आणि हे प्रमाण झपाट्यानं वाढत आहे. ही समस्या अनेक कुटुंबात गंभीर आहे, तरीही प्रतीक्षा मात्र आहेच आहे. पहावयास मिळू दे आजचे तरुण वृद्धांच्या कुशीत शिरलेले, वृद्धांना मिठी मारून गहिवरलेले, मांडीवर मांडीवर डोके ठेवून भूतकाळात रमलेले. गरज आहे मुलांनी वृद्धांच्या चष्म्यातून पाहण्याची, उमज असायला हवी वृद्धांनी मुलांच्या चष्म्यातून शोधण्याची. उतारवयात सुखी आणि आनंदी आयुष्य हवं असेल तर शारीरिक, मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सशक्त होण्यासाठी तरुणपणापासून प्रयत्न करण्याची गरज आहे. याचबरोबर सोशल टचही हवा. ज्येष्ठ नागरिक संघांसारखा. आयुष्यात एकटेपणा टाळण्यासाठी छंदांशी मैत्री हवी, अगदी अखेरपर्यंत.
हे अवघड असेल, हे अवघड असेल नव्हे, अवघड आहेच, परंतु इम्पॉसिबल नक्कीच नाही. आम्ही म्हातारे होतो तेव्हा आमची मुलं पन्नाशी ओलांडतात. मुलं रिटायरमेंटकडे येतात तेव्हा नातवंड वयात आलेली असतात. खरं तर खरं तर हा तीन पिढ्यांचा त्रिकोण म्हटली तर समस्या, म्हटली तर तडजोड. अजूनही अजूनही तुटता तुटता जोडता येतील रक्ताच्या नात्याचे बंध, कारण कारण वृद्धांना हवे आहेत मायेचे फक्त दोन शब्द, मायेचे फक्त दोन शब्द.